अपहरण करून खंडणी गोळा करणारी टोळी अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केली आहे राहुरी तालुक्यातील तांभोरे येथील रहिवासी बापूसाहेब गागरे हे तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या घरातून ड्रायव्हरला घेण्याकामी वाकडी तालुका राहता येथे जात असताना एक पांढऱ्या रंगाची पाठलाग करून कॅनलच्या जवळ फिर्यादी हत्याराचा धाक दाखवत जीवे ठार मारण्याची धमकी देत बळजबरीनं गाडीत बसवून घेऊन उन। जाऊन एका निर्जन ठिकाणी असलेल्या गोडाऊन मध्ये एका निर्जन ठिकाणी असलेल्या गोडाऊन मध्ये घेऊन जाऊन उन। फिर्यादी बापूसाहेब गागरे यांना मारहाण करत दहा लाखाची खंडणी मागितली तेव्हा मी पैसे देतो असं सांगितलं असता त्यांनी फिरादीच्या डोळ्याला पट्टी बांधून दिलं त्यानंतर चार चाकी वाहनात करून खंडणीचे पैसे कधी देणार जर तू पैसे दिले नाही तर तुला आणि तुझ्या कुटुंबाला ठार मारू अशी धमकी दिली याबाबत या गागरे यांनी दिलेल्या फिरादीवरून राहुरी पोलीस स्टेशन येथे अपहरण आणि खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता गुन्हा घडल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी पथक तयार करत पथकास गुन्ह्यातील आरोपींचा घेण्या घेण्याकामी सूचना आणि मार्गदर्शन करत रवाना केलं दरम्यान सतरा नोव्हेंबर रोजी पथक तांत्रिक विश्लेषण आणि व्यावसायिक कौशल्या आधारे तपास करीत असताना माहिती मिळाली कि संबंधित गुन्हा संशयित इसम सं, ओम ठोंबरे आणि अजय हुलावडे यांनी त्यांच्या साथीदारांसह हो केलाय आणि ते सध्या कोथरूड पुणे येथे आहे मिळालेल्या माहितीच्या आधारे पथकाने तात्काळ संबंधित ठिकाणी जाऊन आरोपींचा शोध घेतला असता ते तेथे आढळून आले त्यांना ताब्यात घेत त्यांची नावं विचारली असता त्यांनी ओम ठोंबरे अजय हुलावळे सोनिया उर्फ आदित्य गागरे साई ढवळे अशी त्यांनी नावं सांगितली त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं चौकशी केली असता त्यांनी अजय हुलावळे यांनी संबंधित गुन्हा रामेश्वर उर्फ राया रोहित रुईकर यांच्यासह अपहरण करून खंडणी मागणी केल्याची कबुली दिली आरोपीच्या सांगण्यावरून एक लाख एकोणवीस हजार रुपये राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून ही कारवाई अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे प्रतिनिधी प्रतिनिधी शफी सय्यद न्यूज ट्वेंटी फोर राहुरी अहिल्यानगर